Chandrapur च्या जगप्रसिद्ध tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पात नव्या पर्यटन हंगामाची उत्साही सुरुवात झाली. जुलै ते सप्टेंबर हा कालावधी व्याघ्र प्रकल्पातील प्राण्यांचा प्रजननाचा काळ असतो आणि त्यामुळे पर्यटकांच्या जिप्सीमुळे त्यांना व्यत्यय होऊ नये यासाठी या कालावधीत पर्यटन बंद केलं जातं. आजपासून tadoba पर्यटनाला विधिवत पूजन करून पर्यटकांना व्याघ्र प्रकल्पात प्रवेश देण्यात आला. गेले 3 महिने पावसाळ्यामुळे व्याघ्र प्रकल्पातील कोर भाग हा बंद होता.
Chandrapur जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेल्या tadoba अभयारण्याला आज 3 महिन्यानंतर विश्रांतीनंतर या ठिकाणी सुरू झालेला आहे. Chandrapur जिल्ह्यातील tadoba अभयारण्य हा जुलै ते सप्टेंबर हा जो महिना असतो तो या पर्यटनासाठी जो गाभा क्षेत्र आहे, कोर क्षेत्र, तो बंद केलेला असतो आणि या क्षेत्राचं पर्यटन हे 3 महिने सतत बंद असतं, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो प्राणी आहे त्याचा प्रजननाचा काळ असतो आणि ते अंतर्गत रस्ते आहे ते कुठंतरी इफेक्टेड होतात आणि हे पर्यटकांमुळे त्यांना त्या जे तिथल्या प्राण्यांना व्यत्यय येऊ नये यासाठी हा 3 महिन्याचा कालावधी असतो तो बंद केलेला असतो. आणि आज 2 तारखेपासून हा परत एकदा जो कोर क्षेत्र आहे ते परत एकदा सुरू करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सकाळीच मोठ्या प्रमाणात गर्दी पर्यटकांची आपल्याला दिसत आहे. tadoba अभयारण्यात मोठ्या प्रमाणात जगातील इतर देशातून सुद्धा मोठे पर्यटक येत असतात. सकाळी 6 पासून या ठिकाणी जे मुख्य वनरक्षक आहे रामगावकर यांनी आणि इतर सहकाऱ्यांनी या ठिकाणी या गेटचं उद्घाटन रीतसर केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. राहुल आसुटकर, pudhari news, Mohurli, Chandrapur.